तर हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल टास्क आहे जे मी पूर्ण करणार आहे. कोणतं टास्क असेल ह्या विचारामध्ये तुम्ही आता सध्या असाल हे पण मला माहीत आहे. तर मी टास्क काय आहे तुम्हाला हे सांगतो. टास्क हे आहे की आज वाईफ, माझी पत्नी स्वाती भाजी बनवणार नाही, तर स्पेशल भाजी जी आहे ते आज मी बनवणार आहे. फक्त जे मटेरियल आहे ते मटेरियल फक्त माझी सोनी बनवून देणार आहे. हे का नाही सोनी? हे बघा मटेरियल काय काय घालायचं आहे भाजीमध्ये, काय नाही, हे सगळं डिसाईड मी करणार आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भाजी कसं बनवतात, स्पेशल भाजी कसं बनवतात हे बघा. कारण की स्पेशल भाजी प्रत्येकानं बनवणं हे इम्पॉसिबल गोष्ट आहे आणि जी इम्पॉसिबल गोष्ट आहे ती पॉसिबल करण्यातच मजा असते. ती इम्पॉसिबल गोष्ट मी पॉसिबल करून दाखवणार आहे आज. ही म्हणत आहे की मी भाजी बनवू शकत नाही, मला भाजी बनवता येत नाही. मला भाजी बनवता येते का? येते का? तर मी आज भाजी बनवून दाखवतो, स्पेशल भाजी. बघा, हे आहे आमचं किचन. हे आहे कोथिंबीर, अद्रक, लसण, इथे कांदा वाटून ठेवलेला आहे, टमाटे कापून ठेवलेले आहे. हे गॅस आहे. आता गॅस पेटवून स्टार्टिंगला काय करायचं हे पण तुम्हाला सांगतो. अगोदर गॅस पेटवून घ्यायचं. मित्रांनो, आमच्या चॅनलला सध्या 250 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर हे तुमचंच प्रेम आहे जे 250 सबस्क्रायबर तुम्ही वाढवलेत आमचे. हे काय कापलेलीस?
खोबर.
खोबर. भाजीमध्ये खोबर पण मिक्स करायचं आहे. तरी बघा कशा प्रकारे स्पेशल भाजी मी बनवणार आहे आणि भाजी कशाची बनवणार आहे हे पण एक टॉप सिक्रेट आहे. पूर्ण मटेरियल हे माझी पत्नी सौभाग्यवती स्वाती बनवून देणार आहे. सोनी इन शॉर्टमध्ये मी प्रेमानं माझ्या बायकोला सोनी म्हणतो, सोनी. हे बघा, मिक्सरमध्ये पूर्ण मटेरियल जे आहे ते तयार होत आहे. एक वेळेस मटेरियल तयार झाल्यानंतर आहे ना, भाजी बनवायला स्टार्ट मी
त्याला उठायचं.
इथं आमचं बाळ झोपलेलं आहे. काही बघा, मिक्सरचा आवाज आला आणि काही पण झालं तर हा कधी उठणार नाही. हे बघा, हे आमचं सार्थक बाळ आहे. आता त्याला सध्या ह्या 3 तारखेला 5वा महिना चालू होईल, कारण की 4 महिने कंप्लीट होतील. हॅपी 4th month completed. आज ते पण डेकोरेशन ते पण करायचं आहे आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, मिक्सरमध्ये मटेरियल वाटून झालेलं आहे, आणखीन वाटायचं आहे. चालू आहे. एवढं झाल्यानंतर भाजी बनवायला मी सुरुवात करतो.